मसाले भाताची रेसिपी. हा मसालेभात केलेला आहे सौ कमल जामघरे यांनी. चला तर सुरुवात करूया मसाले भाताला.
तेल वत्तानाच खाल्लं मी पहिल्यांदा.
मसालेभात या पातेल्यात अगोदर एकदा करून झालेला आहे, त्यामुळे पुन्हा एकदा आपण हे पातेले वापरणार आहोत. या अगोदर आपण दोन मसाले भाताचे पातेले तयार केलेले होते. हा आता आपण तिसऱ्यांदा मसाले भात करत आहोत. तेलामध्ये सर्वात आधी आपण जिरे घालून घेतलेले आहे. यानंतर कांदा घालायचा आहे. कांदा हा भरपूर वापरायचा आहे. कांदा परतून झाल्यानंतर आपण त्यामध्ये तेजपत्ता, काजू आणि खोबरे हेही परतून घेणार आहोत.
मोठा जर असला तर अर्धा तास.
आले, लसूण, हिरवी मिरचीचे वाटण आपण यामध्ये घालून घेत आहोत आणि चांगले परतवायचे आहे.
तेवढा
मसाले भातासाठी आपण वापरणार आहोत फ्लावर. त्यासाठी अगोदरच फ्लावर हा स्वच्छ धुवून तर घ्यायचाच आहे, परंतु गरम पाण्यामध्ये पंधरा मिनिटे मीठ टाकून ठेवायचा आणि त्यानंतर सुद्धा दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा. आणि गाजर, वाटाणे, घेवडा, तोंडली, बटाटे हे सुद्धा स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आणि यानंतर आपण मसाले वापरणार आहोत. यामध्ये लाल मिरची पावडर, गरम मसाला, हळद याचा वापर करत आहोत. सर्व मसाले एकजीव करत आहोत, कारण हे सर्व भाज्यांना मसाले लागले पाहिजेत.
हा
यामध्ये अजून आपल्याला हळद पावडर लागणार आहे, त्यामुळे अजून हळद पावडर यामध्ये वापरत आहोत.
टाका अजून एखादी पुडी. टाकू काय? हा टाका अजून एक पुडी.
पाणी टाक. आला ना कलर?
हम्म, मस्त छान कलर आला. मसाले भातासाठी आपल्याला पाणी गरम लागणार आहे, यासाठी अगोदरच पाणी गरम करून ठेवलेले आहे. आता आपण हे पाणी प्रमाणानुसार मसाले भातात वापरणार आहोत.
याच्यावर टाक. एक टाकू का अजून? टाक टाक सगळं टाक, अजून टाक ना चार पाच पातेले. टाक.
मीठ सुद्धा यामध्ये मसाले जेव्हा घातले तेव्हाच घालून घेतलेले आहे, त्यामुळे वेगळे मीठ वापरायची आपल्याला शक्यतो गरज पडणारच नाही, कारण एकदम प्रमाणानुसार मीठ वापरलेले आहे. फोडणी तर आपली सगळी तयार झालेली आहे पाणी वगैरे टाकून. आता याला चांगली उकळी यावी म्हणून आपण हे झाकण ठेवणार आहोत. उकळी आल्यानंतर हे झाकण काढून बघूया, छान उकळी आलेली आहे. यामध्ये आपण तांदूळ दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे.
चांगला आला वास. हळू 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 कविता. हळू. हा ना कविता पाहिजे. फिक्का झाला तो, म्हणून म्हटलं हा मिक्स करू.
मसाले भाताला कलर एकदम सुंदरच येणार आहे, यावरूनच दिसत आहे. आपला अगोदरचा मसाले भात संपण्यापूर्वीच आपला हा दुसरा मसाले भात तयार होत आहे. यालाही छानशी उकळी आलेली आहे.
थोडस ना उकळी येऊस तर हलवायला लागतो. एकदा उकळी आली का मग तो बसत नाही. पाटी राहून देऊ का? पाटी एक एकच लागायची त्यांना, जाऊन एक बसून टाकायची. एकच पाहिजे का गं बाई? एकच लागायची तर कशाला उगाच गोंधळ.
हा. या पद्धतीने मसाले भात केला तर दहा मिनिटांमध्ये तयार होतो. बघा, हा मसाले भात दहा मिनिटात तयार होत आहे.
तो एक आहे ना फिक्का झाला होता, तिखट झाला तो, मिक्स केला.
यासाठी आपल्याला अगोदर सगळी तर तयारी केली पाहिजे आणि गरम पाणीसुद्धा तयार करून ठेवायला हवे, म्हणजे दहा मिनिटांमध्ये वेळीच हा मसाले भात तयार होतो. वाफेवर मसाले भात तयार होणार आहे, यासाठी आपण झाकण ठेवलेले आहे.
हा हलवलं. हा ठेव. मी नाही, मी म्हटलं हे कसं आपलं.
असा आपला मसाले भात तयार झालेला आहे. वरतून कोथिंबीर घातलेली आहे.